नंदुरबार शहरात पोलिसांची मोठी कारवाई, चोरीच्या नऊ मोटरसायकली आणि एक ऑटोरिक्षा हस्तगत, आरोपी अटकेत. शहरात आणि परिसरात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मोटरसायकल चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यावर अंकुश ठेवण्यासाठी नंदुरबार शहर पोलीस ठाणे हद्दीत विशेष तपास मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल नऊ चोरीच्या मोटरसायकली आणि एक ऑटो रिक्षा हस्तगत केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सदर कारवाईत रेकॉर्डवरील संशयित आरोपींचा शोध घेण्यात आला. तसेच त्यांच्याकडून ही वाहने जप्त करण्यात आली. या प्रकरणात पाच मोटारसायकली विविध गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आल्याचे उघड झाले असून पोलिसांनी संबंधित आरोपींना अटक केली आहे. सध्या जिल्ह्याभरात घरफोडी आणि वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे लक्षात घेऊन पोलीस दलाकडून सतत शोध मोहिमा आणि तपास कारवाया राबवण्यात येत आहेत. चोरीच्या वाहनांवर अशीच कठोर कारवाई पुढेही सुरूच राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. या कारवाईमुळे वाहन चोरीच्या घटनांना काही प्रमाणात आळा बसण्यास मदत होणार असून पोलिसांच्या तत्परतेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.